नमस्कार मित्रांनो, Kolhapurkar Ram या youtube चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे मुलांची बुक आणायला. तर नवीन बुक घ्यायची आहे, तर आम्ही जाणार आहे, मुलगी जाणार आहे आणि मी जाणार आहे. आणि इकडे तर ऊन भरपूर आहे. तर मी तिला बोललो होतो आपण संध्याकाळी जाऊया, तर म्हणली ते नको पप्पा आत्ताच जाऊया. तर आमचे हे मॅडम आहे, जे पार्सल काहीतरी आलं होतं, काय पार्सल आलं?
हा, कुठे गेलं हे बघा. हे पार्सल आहे, म्हणजे माझी एक ब्लॅक वाली जीन्स आहे ना, ती पूर्ण अशी व्हाईट पडली आहे. मग त्याला नवीन घेण्यापेक्षा हा कलर असतो, माझ्या व्हिडिओमध्ये दाखवेल तो, तर ते कसं करायचं ते पण मी दाखवेल.
हां जाऊ राव. तर मित्रांनो आता बघूया इकडे सासवा सुना आहे, काय करतात ते बघूया आपण. हे बघा, हे बसले सून.
आता एवढ्या उन्हाचा कुठे निघाला बाबा?
हा
ऊन मरणाचं लागायले का हाय का नाही?
नाही आता जात,
डोकं फुटायची पाळी आहे.
हिला मी तेच बोललो,
नाही, असू दे, आत्ताच जायला
हा जात काय ऊन मरणाचं लागतंय, कसलं झळ मारायला लागली आणि निघाला सा.
असू दे,
मी हिला तेच बोललो, मी तिला तेच बोललो की ऊन एवढं ऊन आहे तर आपण 4-5 वाजता जाऊया.
संध्याकाळी जायच नाही. हा 5 वाजता जावा की.
आत्ताच जायचंय, आत्ताच जायचं.
आत्ता जायचं जायचं म्हणजे तर आत्ता जायचं एवढ्या उन्हाचं. जावा जावा उन्हात कडा जावा, डोकं म्हणा फुटून जातं उन्हान उन्हान.
आणि डोकं फुटू देत उन्हाने.
काय बाई, जरा तरी करा की, विचार करा की.
ही नुसती आळशी झालेली आहे. हा
विचार नाही पाचार नाही उन्हाच्या का निघाला.
हे बघा पैसे,
हे काय रे पैसे?
आळशी झालेली आहे, मग काय करू, आळशी झालेली आहे.
हे बघा पैसे तर बघा, नकली पैसे.
हां हां,
पैसे नकली
आणि हा एकदम चांगले मार्क पडले त्याला, म्हणून याला मारत नाही.
आणि आम्हाला youtube कडून एवढे पैसे मिळालेले आहेत. कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा. हे बघा,
हुशार आहे ती, काय दिसत नाही ते.
हे सगळा YouTubeचा पैसा आहे, आमच्या मेहनतीचा पैसा.
तुम्ही असे लोक पैसे टाकताय. हा
आता मस्त पार्लरमध्ये जाणार आहे पैसे घेऊन.
नाही तर ना.
हा
पार्लर में जाएंगे आज.
पार्लरमध्ये जा, त्याला त्याला हे दे. हे तू बॅट्समॅन आले त्याला दे रे.
1 रुपये.
तर चल, कोण येणार का तू? हा हे आवरलं काय?
हा, आवडलं.
चल, किती ऊन लागतंय. हे तू टोपी नाही आणलीस?
मी किती टोपी घालू?
हे तू आपल्या स्वतःला घेऊन आणली, माझी टोपी आणली नाहीस रे.
मी का आणू?
हा
सोडून टाकायला बोर्डिंगला, जंगलाला सोडून येऊया, जंगलाला सोडून येऊया याला.
याला जंगलातच सोडलं पाहिजे.
ते बघा काय करतो.
गाडी पडल. ए हिरो, गाडी पडल.
हिरो बिरो काय नाही तू.
तू झिरो आहे काय?
मग काय झिरो आहे?
झिरो एवढंच आहे, उडतोय जास्त.
चल, तू मोठी समजते.
स्वतःला खूप मोठा समजतोय मी आहेच.
आता मी ही बुक देणार आहे आणि बुक दिल्यानंतर मग तिच्या नोट्स घ्यायचे आहेत, बघूया. कारण मी प्रत्येक वेळी सेकंड हँडच घेतो, कारण एक वर्ष वापरायची, कारण इथं चांगले भेटतात बुक.
250, मला वाटतं थोडे 400 रुपये द्यायला.
हे एवढ्या बुकचे 250 रुपये झालेत.
तर पण एक बुक घ्यायचं, पैसे मीच ठेवले असते.
कोणतं घ्यायचं बुक?
I think second hand नाही.
मी पण नाही घेणार.
हा, तुझे पैसे कशाला तुला पाहिजे? तुझे फक्त 40 किती रुपये आलेत?
200 300.
हा, चमाटे 30 रुपये झाले तुझे.
200 300 आले व्हिडिओ मध्ये पण बोलताय.
हा, काय काय
200 का 300 रुपये आले.
रद्दीचे 200-300 रुपये आले.
300 रुपये बाहेर, हा 200 रुपये बाहेर.
हा,
काय 30 रुपये तर आले.
खोटं बोलतात, पैसे घेतात माझे.
30 रुपये तर आलेत तुझे. एवढ्या उन्हामध्ये लिंबू पाणीच योग्य आहे. तर आता आम्ही लिंबू पाणी पितो. आता बुक दिलेत आणि आता लिंबू पाणी पितोय. वाजले आहेत 2:30 आणि आम्ही आता जाणार आहे जेवायला. तर बघू आता लिंबू पाणी पिऊया मस्तपैकी. 3 लिंबू पाणी मागवलेले आहेत. लिंबू पाणी एकदम थर्ड क्लास, थंड नाही काय नाही. असं वाटलं का आता मला काय चक्कर येते का काय या उन्हामधून. अरे अरे, बेकार ऊन लागते, त्यात ते लिंबू पाणी एकदम ते थर्ड क्लास.